आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार क्रम शॉर्ट ट्रिक्सने. शॉर्ट ट्रिक कोणती आहे आपली? अपना सोलापूर. म्हणजे महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार क्रम म्हणजे कोणता? प्रश्न कसे विचारले जातात? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? ह्या टाईपने जेव्हा प्रश्न येतात तेव्हा हे शॉर्ट ट्रिक आपल्याला उपयोगी पडते. ते म्हणजे कसं, आता भरपूर विद्यार्थ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता, अहमदनगर. पण आयोगानं समजा दुसरा जिल्हा जर विचारला, तिसरा जिल्हा विचारला, चौथा जिल्हा विचारला तेव्हा कसं करणार? त्यामुळे ही शॉर्ट ट्रिक्स बघा, तुमचं कन्फ्युजन कधीच होणार नाही आणि तुम्हाला तोंडी पाठ इथंच होऊन जाईल. तर आपण चालू करूया महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम, पहिले 4 जिल्हे. अपना सोलापूर ही आहे शॉर्ट ट्रिक्स. अ म्हणजे अहमदनगर, अ म्हणजे अहमदनगर. अहमदनगरचे आता नवीन नाव अहिल्यानगर. अ म्हणजे अहमदनगर, अहमदनगरचे नवीन नाव अहिल्यानगर. प म्हणजे पुणे, प म्हणजे पुणे. ना म्हणजे नाशिक, ना म्हणजे नाशिक. सोलापूर म्हणजे सोलापूर. कळालं का? महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम. शॉर्ट ट्रिक्स कोणते आहे? अपना सोलापूर. अ म्हणजे अहमदनगर किंवा अहिल्यानगर, प म्हणजे पुणे, ना म्हणजे नाशिक, सोलापूर म्हणजे सोलापूर. आता अहमदनगर हे क्षेत्रफळाने सर्वात मोठा महाराष्ट्रातील जिल्हा आहे, हे पहिल्या नंबरला आहे. 2 नंबरला पुणे, 3 नंबरला नाशिक, 4 नंबरला सोलापूर. पुणे हे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी किंवा शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. नाशिकला द्राक्षाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होते आणि नाशिकला आपण वाईन सिटी म्हणून ओळखले जाते. सोलापूरमध्ये पंढरपूर हे देवस्थान विठ्ठल मंदिरांचे आहे. त्याच ठिकाणी संत चोखामेळा यांची समाधीस्थळ आहे. हे झालं शॉर्ट ट्रिक्स. आता ह्यामध्येच आपण बघूया पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणते जिल्हे येतात ते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये टोटल 7 जिल्हे येतात, त्यापैकी हे 4 आणि दुसरे 3, अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रात येणारे 7 जिल्हे.